श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण 6 जानेवारी ते 12 जानेवारी या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. या आठवड्यात अमृत सिद्धी योग, पुत्रदा एकादशी आणि शनी प्रदोष येत आहे. याचा प्रत्येक राशीवर कोणता परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. यासोबतच राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या या आठवड्यातील समस्या, अडचणी यातून काही ना काही मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. 6 जानेवारी ते 12 जानेवारी या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अचलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी असणार आहे. तुम्हाला कुटुंबातील आणि बाहेरील व्यक्तींचे चांगले सहकार्य मिळेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचे मित्र, नातेवाईक, शुभचिंतक आणि कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही मिळेल. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित व्यक्तींना एखादी चांगली बातमी समजेल. या आठवड्याच्या सुरुवातीपेक्षा आठवड्याचा शेवट तुमच्यासाठी अधिक लाभदायक असणार आहे. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. हे प्रवास तुमच्यासाठी आनंददायी आणि फायदेशीर ठरतील. तुमची महत्त्वाची कामे पूर्ण झाल्यामुळे तुम्ही आनंदी असाल. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याच्या संदर्भात येणाऱ्या अडचणी कमी होतील. संवादाने महत्त्वाच्या अडचणीतून मार्ग काढू शकाल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक असणार आहे. व्यवसायाशी संबंधित व्यक्तींना अपेक्षित फायदा होईल. बाजारातील तेजीचा फायदा तुम्हाला मिळेल. नात्यांमध्ये आपुलकी कायम राहील. तुमच्या जोडीदारासोबत एखाद्या धार्मिक ठिकाणाला भेट द्याल. अविवाहित लोकांचे विवाह ठरतील. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी असेल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या संदर्भात एखादी चांगली आनंदाची बातमी समजेल. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य चांगले असणार आहे.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अधाताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात तुमच्या जीवनात अनेक बदल होताना दिसतील. नोकरदार व्यक्तींना या आठवड्यात कामाच्या ठिकाणी थोड्याफार अडचणी येतील. तसेच तुम्हाला विरोधकांपासूनही सावधच राहावे लागेल, कारण ते तुमचे काम बिघडविण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतील. या आठवड्यामध्ये एखादा जुना आजार पुन्हा डोके वर काढण्याची शक्यता आहे. तसेच हंगामी आजाराचा त्रासही तुम्हाला जाणवेल, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या नातेसंबंधाकडे आणि नातेवाईकांकडेही विशेष लक्ष द्यावे लागेल. आर्थिक स्थिती बेताचीच असेल, त्यामुळे आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवा. व्यावसायिकांनी कोणत्याही योजनेमध्ये पैसे गुंतविण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. या आठवड्यामध्ये तुम्ही तुम्हाला आकर्षित करणाऱ्या कोणत्याही योजनेमध्ये शक्यतो गुंतवणूक करू नका, अन्यथा खूप मोठे आर्थिक नुकसान तुमचे होऊ शकते. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी समोरच्या व्यक्तीला समजून घेण्याचा प्रयत्न करा. प्रेमसंबंधामध्येही तुम्हाला सावधगिरीच बाळगावी लागेल. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी तुम्हाला जोडीदाराच्या भावनांचा आदर करावा लागणार आहे. विद्यार्थ्यांचे लक्ष विचलित होऊ शकते, तरीही तुम्ही इतरत्र वेळ न घालवता अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष देणे खूप गरजेचे आहे. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने जांभळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अधृताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. तसेच या आठवड्यामध्ये तुम्हाला अपेक्षित यशही मिळेल. खूप दिवसांपासून रखडलेली कामे मार्गी लागतील. तुम्हाला कुटुंबातील व्यक्तींचे तसेच तुमच्या नातेवाईकांचेही चांगले सहकार्य मिळेल. त्यामुळे तुमच्यामध्ये एक वेगळाच उत्साह असेल. तुमची ठरवलेली कामे वेळेवर पूर्ण करू शकाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामामुळे तुमचे खूप कौतुक होईल. बेरोजगार व्यक्तींना रोजगाराची एखादी चांगली संधी मिळेल. तुमची आर्थिक स्थितीही या आठवड्यामध्ये चांगली असणार आहे. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी नवीन योजना अंमलात आणाव्यात. बाजारातील परिस्थितीचा अंदाज घेऊन त्यानुसार व्यवसायामध्ये बदल करावेत, म्हणजे अपेक्षित फायदा तुम्हाला मिळवता येईल. प्रेमसंबंधामध्ये असलेले गैरसमज दूर होतील. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य सामान्य असणार आहे. आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या. विद्यार्थ्यांनी गटचर्चा करून अभ्यास केल्यास परीक्षेत चांगले मार्क्स मिळतील.
कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पिवळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अग्रजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायामध्ये थोड्याफार अडचणी जाणवतील. या कठीण काळामध्ये तुम्हाला तुमच्या मित्रांचे खूप सहकार्य मिळेल. या आठवड्यामध्ये कोणतेही नियम आपल्याकडून मोडले जाणार नाहीत याची काळजी घ्या. आठवड्याचा शेवट तुमच्यासाठी थोडासा दिलासादायक असेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मदतीने कामातील अडचणी अडथळे तुम्ही दूर करू शकाल. व्यावसायिकांना व्यवसायातून अपेक्षेपेक्षा थोडासा कमीच नफा मिळेल. मुलांशी संबंधित एखादी समस्या तुम्हाला त्रास देऊ शकते. प्रेमसंबंधामध्ये अत्यंत सावधगिरीने पुढे जा. भावनेच्या भरात कोणताही महत्त्वाचा निर्णय अजिबात घेऊ नका. आठवड्याच्या शेवटी जोडीदारासोबत छोट्या मोठ्या सहलीला जाल, त्यामुळे तुम्हाला खूप सकारात्मक वाटेल. या आठवड्यात प्रवासादरम्यान तुम्हाला आरोग्याची तसेच तुमच्या मौल्यवान वस्तूंचीही काळजी घ्यावी लागणार आहे. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी समजेल. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने चंदेरी व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अक्षराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात एखाद्या जुन्या मित्राची भेट होईल, त्यामुळे तुम्ही खूप आनंदी असाल. घरामध्ये एखाद्या नवीन व्यक्तीच्या येण्याने आनंदाचे वातावरण राहील. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या वागण्यामध्ये थोडेसे बदल करावे लागतील. कामाच्या ठिकाणी एखादी महत्त्वाची जबाबदारी तुमच्यावरती येऊन पडेल, त्यासाठी तुमची खूप धावपळ होऊ शकते. असे असले तरी करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात हा आठवडा खूप लाभदायक आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळू शकते. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करत असाल तर तुमची इच्छा पूर्ण होईल. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. परंतु तुमच्या खर्चाचे प्रमाणही वाढणार आहे. व्यावसायिकांना अपेक्षित फायदा होईल. अविवाहित लोकांचे विवाह ठरण्याची शक्यता आहे. तसेच तुमच्या प्रेमसंबंधाचे विवाहामध्ये रूपांतर होऊ शकते. कुटुंबातील व्यक्तींकडून अपेक्षित सहकार्य तुम्हाला मिळेल, त्यामुळे तुम्ही खूप आनंदी असाल. या आठवड्यात तुमचे आरोग्यही चांगले असणार आहे.
कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने लाल व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अमोघाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यामध्ये कोणतेही काम घाई गडबडीमध्ये किंवा गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये अजिबात करू नका, अन्यथा खूप मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. या आठवड्यामध्ये कामामध्ये तुम्ही खूप व्यस्त असाल. तुमच्यावरती कामाचा अतिरिक्त ताणही असेल. तुमच्या वैयक्तिक जीवनातील अडचणीमुळे तुम्ही थोडेसे काळजीत असाल. या आठवड्यामध्ये हंगामी आजाराचा त्रास जाणवण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळीच औषधोपचार घ्या. या आठवड्यात करिअर आणि व्यवसायाशी संबंधित कामामुळे खूप धावपळ होईल, त्यामुळे कुटुंबासाठी हवा तेवढा वेळ तुम्ही देऊ शकणार नाही. प्रेमसंबंधामध्येही अडचणी येण्याची शक्यता आहे. उगाचच कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी आपल्या बिझी शेड्यूलमधून थोडासा वेळ आपल्या कुटुंबासाठी द्या. कुटुंबातील व्यक्तींच्या भावनांचा आदर करा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने जांभळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अमृताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. या आठवड्यात तुमची रखडलेली कामे मार्गी लागतील. बेरोजगार व्यक्तींना एखादी मनासारखी नोकरी मिळेल. नोकरदार व्यक्तींना कामाच्या ठिकाणी एखादे चांगले पद मिळू शकते. तसेच तुमच्या कामाचे कौतुकही होईल. अचानक एखादी मोठी जबाबदारी तुमच्यावर येऊन पडेल. व्यवसायामध्ये अपेक्षित फायदा होईल. बाजारामध्ये तुमची प्रतिष्ठाही वाढणार आहे. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी तुम्ही व्यवसायामध्ये काही नवीन बदल करणे खूप गरजेचे आहे. पूर्वी घेतलेले कर्ज थोड्याफार प्रमाणात तुम्ही फेडू शकाल. नातेसंबंधाच्या बाबतीतही आठवडा चांगला जाईल. कुटुंबामध्ये असलेले गैरसमज दूर होतील, तसेच नात्यामध्ये विश्वास वाढेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून एखादे सरप्राईज गिफ्ट देखील मिळू शकते. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळेल. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य सामान्य असणार आहे. आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींकडे जरा जास्त लक्ष द्या.
वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अनघाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा खूप लाभदायक असणार आहे. या आठवड्यात अपेक्षेपेक्षा चांगला नफा मिळू शकतो. बाजारातील तेजीचा फायदा तुम्हाला होईल, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रयत्न यशस्वी होतील. या आठवड्यामध्ये तुमच्या खर्चाचे प्रमाणही वाढणार आहे. तसेच तुमचा बराच वेळ मौज मजा करण्यामध्ये जाईल. कामाच्या ठिकाणी तुमच्यावरती कामाचा जास्त ताण असेल, परंतु तुम्ही ती सर्व कामे वेळेत पूर्ण करू शकाल. वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचेही उत्तम सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली संधी चालून येईल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. घरामध्ये एखाद्या नवीन व्यक्तीचे आगमन झाल्याने कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुमच्या प्रेमसंबंधाचे विवाहात रूपांतर होऊ शकते. तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये तुमचा जोडीदार तुमच्या पाठीशी खूप खंबीरपणे उभा असेल. आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, फारशी काळजी करण्याची गरज नाही. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अनयाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा नवीन संधी घेऊन येईल. एखाद्या विशिष्ट व्यक्तीकडून तुम्हाला उत्तम सहकार्य मिळेल, त्यामुळे तुम्ही तुमची कामे उत्तम पद्धतीने पूर्ण करू शकाल. या आठवड्यामध्ये तुमच्या जीवनात घडणाऱ्या घटना तुम्हाला चांगल्या वाईटाची जाणीव करून देतील. अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया न घालवता आपली कामे अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. नोकरदार व्यक्तींना कामाच्या ठिकाणी तुमच्या विरोधकांपासून थोडेसे सावधच राहावे लागेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे नियमित व्यायामाकडे लक्ष द्या. या आठवड्यात तुमच्या खर्चाचे प्रमाणही वाढणार आहे, त्यामुळे आपली बचत पाहूनच खर्च करावा, अन्यथा पुढे जाऊन खूप आर्थिक अडचणी तुम्हाला जाणवतील. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट करण्यासाठी नात्यामध्ये प्रामाणिकपणा ठेवा. तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा, म्हणजे नात्यामध्ये गोडवा कायम राहील. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याचीही काळजी घ्यावी लागणार आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त संदर्भ पुस्तके वाचावीत, म्हणजे अवघड विषय सहज लक्षात येईल.
मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने निळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अनिशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये अनेक नवीन संधी मिळतील. त्यातील एकही संधी आपल्या हातातून जाऊ देऊ नका, अन्यथा तुम्हाला पुढे जाऊन खूप पश्चाताप करावा लागू शकतो. आठवड्याच्या सुरुवातीला तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील. तसेच कामाच्या ठिकाणी तुमच्या सहकाऱ्यांचे तुम्हाला उत्तम सहकार्य मिळेल. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी नवीन योजना आपल्या शुभचिंतकाच्या मदतीने तुम्ही राबवू शकाल. तुमच्या विक्रीचे आणि नफ्याचे प्रमाणही या आठवड्यामध्ये वाढणार आहे. परदेशामध्ये करिअर किंवा व्यवसायासाठी प्रयत्न करत असाल तर तुम्हाला त्यामध्ये यश मिळेल. कुटुंबातील व्यक्तींसोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल. त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण असेल. कुटुंबातील व्यक्तींसोबत एखाद्या छोट्या मोठ्या सहलीला जाण्याचा प्लॅन कराल. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षण घेण्याची संधी मिळेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, पण त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने राखाडी व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अर्चिताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा चढ उतारांनी भरलेला राहील. या आठवड्यात कागदपत्राचे व्यवहार करताना अत्यंत सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. कोणत्याही कामामध्ये शॉर्टकट वापरू नका किंवा आपले काम दुसऱ्यांवर सोपवू नका. नोकरदार लोकांचे त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काही गोष्टींवरून वाद होण्याची शक्यता दिसत आहे. त्याचा परिणाम फक्त तुमच्या कामावरच नाही तर तुमच्या वैयक्तिक जीवनातही दिसून येईल. कामाच्या ठिकाणी असलेल्या तणावाचे वातावरण घरापर्यंत नेऊ नका. या आठवड्यामध्ये पैसा आणि वेळ दोन्हींचीही खूप काळजी घ्यावी लागणार आहे, अन्यथा पुढे जाऊन बऱ्याच अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. कुटुंबातील व्यक्तींच्या आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. प्रेमसंबंधामध्येही खूप सावधगिरीने पुढे जा. कोणताही महत्त्वाचा निर्णय घाई गडबडीमध्ये घेऊ नका. या आठवड्यात पाठदुखीचा आणि गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. तसेच हंगामी आजारामुळेही तुम्ही खूप त्रस्त असाल, तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळविण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागणार आहे.
मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पिवळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम असताय नमहा या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यामध्ये कोणतेही काम घाई गडबडीमध्ये करू नका. आपले प्रत्येक काम अधिक चांगल्या पद्धतीने आणि वेळेत पूर्ण करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा, म्हणजे अपेक्षित यश तुम्हाला मिळवता येईल. या आठवड्यामध्ये तुम्हाला करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. त्यासाठी तुम्हाला तुमच्या शुभचिंतकाचा सल्ला उपयोगी पडेल. या आठवड्यामध्ये कामामध्ये अडथळे येण्याचीही शक्यता आहे. त्यातून मार्ग काढण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. कामाच्या ठिकाणी नको असलेले बदल पुढे आल्यामुळे तुम्हाला थोडेसे अस्वस्थ वाटेल. तुमच्यावरती कामाचा अतिरिक्त ताण येऊ शकतो. या आठवड्यामध्ये तुम्ही आपल्या रागावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला कामाच्या बाबतीत थोडासा दिलासा मिळेल. तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील. जोडीदाराच्या वागण्यामुळे तुम्हाला थोडेसे अस्वस्थ वाटेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला जोडीदाराच्या आरोग्याचीही काळजी घ्यावी लागणार आहे. तसेच प्रवासादरम्यान वाहन चालविताना खूप काळजी घ्या. दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांनी अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया न घालवता जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी देणे खूप गरजेचे आहे. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.